हे काय जाऊ, तीन
दवाखान्यात जाऊन देत नव्हतं माणूस, किती
हां हां.
दिवसाचा सरपंच माणूस असू द्या.
बी कसलाही वरण.
बरोबर.
एक बार तर बरं का ह्या गौतमबादेच्या कोणाला चालला होता बरं,
हां.
वडील वडील ऊत
का गौतमबादेला चालला होता का?
वडील वडील वडील
वडिलाला वडील वार
कुणाला?
वडील.
घागर होती आणि घागरीला आटोळा घालून उचलून गेला मध्ये.
नाही गौतम, नाही नाही ती नाही गौतम हो, देवाबादेचा गौतमला चालला होता एकदा,
हा हा.
हा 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 हा.
त्याचा पाय सोडला होता, देवळातच पडून होता ती लिंबाचा पाला आणि ती तिथंच बरं का, अक्षरशः दिंटच झाली
हम्म, हम्म.
तुम्हाला सांगू का त्याचा उद्देश <clears throat> कसं आहे त्याचं?
ह्यांच्या म्हाताऱ्यांनी. मला चांगलं कळतंय आमच्या आईला असल्यामुळे बरं का.
लई जर चावला
हे भैरवनाथ आहे बरं का, दुसरं कोण नाही,
नाही बरं बरं.
बरं का, ल लई जर चावला
भैरवाचं मंदिर दुसरं कुठं नाही.
हा हा, दुसरीकडे नाही.
गेला आणि तोंडात जर फेस आला तर म्हाताऱ्याचा गुरु जे आहे त्याला शिव्या द्यायचं लगेच पटापटा, त्या दगडाला घाम जर नाही पडलं तर काय म्हणा.
हम्म.
आता म्हाताऱ्याला असताना, दत्तूबाबा असताना किंवा अनेक जी शिकवलेली होती त्या टायमात तिघा जणाचं मी उतरले स्वतः.
बाळ होता, बाळ होता बघा आपला जालना
हा बाळू एक, मी बाळूला शिकवलं, मी
जनावर बाळू बरू
अजून आहे का?
शिकले बाळूला.
पाटाळ्या बाळू आणि दत्तू आबा असे चेअरमन एक हा
चेअरमन एक, बलू एक, बाळू मध्ये
बाळू कोण?
बाळू भीमाचा भाऊ बाळू.
जनार्दन मध्ये
भीमाचा बाप
अहो ही तर सोपं आहे, पहिलं गिराण लागायचं रातचं पाण्यात बसवते, माझी एकच बसवी नेलं सोबत नेले मला.
ती बघ गिरणात बसावं लागायचं. पण त्यात काय म्हणजे काय बाकीचं मंत्र नाही, ऋषीमुनींचं आहे ते खेळ,
मग उद्या काय असून त्यात ते ते बोलून दाखवून बोलून उपयोग होतो त्याचं पाळणं इतकं सोपं आहे.
फक्त पाळण्याला महत्व आहे बरं का.
हा, पाळण्याला मग.
आता एखाद्याने काय केलं असतं, खा म्हणलं असता काय फरक पडतो त्याला कोणाला माहिती काय, तोंडातले घास जागेवर थांबणार,
बरं का. पाळलं तर ठीक आहे.
हो.
जागेवरच घास थांबणार. आणि ते जे तोंडात आहे
नवा नवा शालकराचा बाप होता का, कसली बी किडं पडू द्या बरं का, ते गुराला कसली बी किडं पडू द्या, बसा बसा करू द्या, त्यांनी ती झाड उपटून टाकलं ना, जसं वाळण तसं किडं मारायचं,
हा दसरा हा गुराला हं. त्या गुराचं बैलाचं नाव राहायचं ना ते आमकं तमकं त्या बैलाचं नाव घ्यायचं आणि उपटायचं.
नाव घ्यायचं आणि नावाने उपटायचं आणि संध्याकाळी भैरवाला मारतील नारळ फोडायचा, बा दुसरं काय करणार.
लय किडच मरली त्याची मग वर्म वर्म
हां
आणि त्यांनी मला सांगितलं बरमदेव मी ती प्रयोग केला मी हां
हा.
वर्म
मला म्हणला हे आता मी तर म्हणला म्हणजे माझं संपलंच आहे म्हणला आता, तर मला मला तुला सांगतो म्हणला आमचा नवाब आता असला येडा लय शियाना नाही म्हणला, हे
हा.
हां
ती कोणाला बी सांगित बसल मला तुला सांगतो. मग त्याने मग मला सांगितलं ती आणि मी ती केलं तर मी
ह्यांचं वैशिष्ट्य आहे.
पण सांगायचं नाही दुसऱ्याला,
आप
हा.
हे असं आहे बघा हे मग. आणि माणूस काय म्हणतो सांगितलं का मग त्याचा
ऐकून घ्या, साप चावला हा साप चावला आपण त्यांना खोटं जर म्हणलं का त्यांना कळतं चावला का नाही.
त्याचं बंदच झालं मग
होय बुवा.
पाला गोड लागतो चालल्याला ना त्यांना पाला गोड लागतो.
हां. ते किडाचं ते पुढे बी भारी.
किती उतरलाय किती चाललाय
हा
त्यांच्यापाशी
लिंग्या लिंबाच्या काडीवर कळतं.
उतरत आला की कडू लागतो. हा ते ग
सगळ्या ते काड्या
ही लिंबाची काडी.
हा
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 लिंबा कसला असतो मग?
त्या लिंबाच्या काडीवर
भैरवाचं वैशिष्ट्य बरं का, पण दुसरं नाही.
बरं.
दुसऱ्याच नाही,
भैरवाच
हं.
भैरवाच काळ भैरव.
भैरवापाशीच कुठं जायचं नाही दुसरीकडे, भैरवाच्या पटांगणातच राहायचं,
हं, हं, हं,
तिथं जर माणूस आणून टाकला ती वाया जायची काय ताकद
हं, हं.
वाया जायची गरज नाही.
आहे काय
काळ भैरव
म्हणजे अजून पण.
आणि पण पण आता काय झालं, म्हातारा सांगून गेलं मला, लिंब जे आणि ते तोडला त्याने तिथं संपलेलं आहे. जर लागलं तर कोणाला पान तर त्यांना म्हणलं बाबा तुम्ही तुमच्या पद्धतीने बघा.
आणि ते आपलं शेतकऱ्याला किती महत्व आहे त्याचं?
हा
षटफळचं वेगळं आहे ना. लिंब म्हणजे
काय वेगळं नाही, काय सुद्धा वेगळं नाही. करमाळा असलं म्हणजे वाटा किती आहे त्या.
नाही, म्हणजे लिंब म्हणजे लिंब कुठं होता बा इथं?
तिथं मंदिर मोठा वासा
भैरवाचा लिंब होता मोठा,
अय, कसला लिंब होता पार त्यानं भरलेला होता
आहे.
पारावर पारावर लिंब होता
ते म्हाताऱ्याने भरला होता आमच्या आजोबाने ते लिंब.
पार, त्या पारावर झोपायचो आम्ही बारकेपणी.
आणि त्या लिंबाखाली माणूस आला म्हणलं का ना त्याचं निमत पान उतरायचं. एवढं सोपं होतं काय ते? त्यावेळेस लोक पाळत बी होती, जाणत बी होते देवाला.
भैरवाला कुठं जर सर्प दिसला तर त्यांनी हे केलं नाही, लगेच वात लावा आणायची.
अं,
हो, माती नेऊन टाकली तिथं सर्पच थांबत नव्हता कसला.
माती नेऊन टाकायची घरात.
आता बी आहे मी
अजून ते
आता नेऊन टाकते ती माती.
करतो ते.
आता आम्हाला तर कवाच नाही काय झालं, चौदारीच्या माणसाला कोणीच दागावलं नाही आमचा तर बरं का, आणि चावला बी नाही
नाही नाही, ते देव ते साक्षात आहे.
नाही, आपल्या गावात असं कधीच नाही झालेलं ना.
चौदारीच्या माणसाला. आपल्या आळीचं आहे, आमच्या आळीचं आहे ते. चौदारीचा माणूस तर बरं का कोणालाच काय झालं नाही, पाच सुद्धा लागलं नाही साधं असं आहे. एक बार तर आमचं बरं का तुम्हाला सांगू का चांदणी महाराज, छापार होतं आणि तसलं म्या त्या आपली ऊस तोडाने आले, ऊस तोडणारी आली तिकडली टोळी, आणि त्या टोळीनं तसलं ती त्या पद्धतीने केलं त्यांच्या ती
देव ते. हम्म.
हां
असं अगोदर हिकडला वासा आणि वरचा वासा बांधायचा आणि ती सरळ वासं करायचं, त्यांनी तसल्या पद्धतीने केलं छपार.
हां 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 पत्रांजीवर.
मला म्हणले महाराज तुम्ही काहीच करणार का, फक्त स्वयंपाक बनवा आता म्हणले तुम्ही आम्हाला.
हां.
आणि स्वयंपाक त्याला पुरणपोळीचा बनवला होता आम्ही.
बरोबर.
आणि ती सा आडू म्हणजे असा छपार मोठं केलं का नाही म्हणता, लय मोठं ती तुला असं टाकलं ना तसलं मोठं झालं लय छपार, त्यांनी लयच फिट केलं ते त्यांच्या पद्धतीने.
हम्म.
आणि मी काय केलं, मला दिसला बारकं किरडू एक वळचणीला, मी धरलं सांडसाने आणून बाहेर मारलं बरं का, सांडसाने धरलं पकडीनी
हम्म. हम्म.
आणि बाहेर आणून मारलं.
आणि बाहेर आणून मारलं. मारलं की दुसरं त्यापासून थोडं ठोसा ही एवढं होतं का ह्याच्यापासून असलं झालं बरं का, असलं झालं ती बी धरलं, मी सापाला लय धटई धरलं आणि आणून मारलं.
अयो.
तिसरं पार त्या आड्यावर असलंच.
ते काय साधं काय सोपं?
आणि रात्रीचा झोपलोय आम्ही दोघं जण नवरा बायको, ती दिसतंय आड्यावर आणि बारकी लेकरं तोंड असलंच.
हम्म, हम्म.
मी मला आता पांघरून घेऊन झोप, काय त्याला करायचं असेल ते करेल. मला माझ्याकडून लय चूक झाली, दोन मारल्यात म्या. भैरवनाथाला मला सकाळ पत्र ह्याला म्हणजे भैरवनाथ हा जोडलं खलास. तोंडा उठून बघितलं मी हा बरं का, अगोदर पांघरून घेतलं, पांघरून घेतल्यावर म्हणलं काय असेल ते खरं आता. तिला म्हणलं तू बघ नको.
भैरव भैरवनाथाला डबल ताकद दिलेली आहे.
आणि भैरवनाथाचं हे घेतलं
काळ
आणि बघितलं पळून आड्यावर तर दिसलं नाही काय नाही, निवांत झालं. आणि सकाळनं उठलो, नारळ फोडला, वात लावली.
आता आणि त्यात वैशिष्ट्य असं आहे, वैशिष्ट्य असं आहे, समजा नाविलाजाने मी खाल्लं तर रात्रभर सर्प झोपू देत नाही. ह्या गाव ह्या गाव ह्या गाव ह्या गाव.
ती त्याचा अनुभव आहे.
हा, एवढं सोपं नाही ते, अवघड आहे ते.
नाही. हं.